लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यामध्ये जून ते सप्टेंबर 2024 दरम्यान सरासरीच्या 99% पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली. कोकण, नाशिक, चंद्रपूर या भागात 100% आणि उर्वरित भागात साधारणपणे 95 ते 98% पावसाचा अंदाज आहे. पुण्यात 100% पावसाचं प्रमाण असेल असा अंदाज ज्येष्ठ कृषी हवामानतज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी व्यक्त केला. जून जुलै महिन्यात पावसाचा खंड पडेल. ऑक्टोबर सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस पडेल. कमी दिवसात अधिक पाऊस आणि काही काळ पावसात मोठा खंड पडेल असं हवामान राहणार आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात पावसाचे प्रमाण अधिक राहील. जून जुलै महिन्यात पाऊस ओढ देणार आहे. वाऱ्याचा वेग, सूर्यप्रकाशाचा कालावधी आणि तापमान कमी आढळल्यानं जून जुलै महिन्यात धुळे, राहुरी, अकोला, पाडेगाव, शिंदेवाही, पुणे, कोल्हापूर येथे पावसाचा मोठा खंड राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली असून दापोल, नागपूर, निफाड, नाशिक, सोलापूर, जळगाव आणि परभणी येथे खंडाचा कालावधी कमी राहण्याची शक्यता आहे. तर 2 दिवसापासून केरळमध्ये मान्सूनचा मुक्काम होता, आता तो पुढे सरकलेला आहे. रविवारी मान्सूननं तामिळनाडू, कर्नाटकचा काही भाग, आंध्र प्रदेशचा काही भाग आणि पूर्वेकडील राज्यांमध्ये शिरकाव केला. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्यासाठी पोषक वातावरण तयार झालेलं आहे. तसेच राज्यातील विदर्भामधील तापमान किंचित कमी झालेलं असून अनेक भागात पावसाचा अंदाज दिला जात आहे. यंदा वेळेआधीच मान्सून दाखल झाला. केरळमध्ये 2 दिवसापूर्वी दाखल झालेला मान्सून हा पुढे सरकलेला नव्हता. रविवारी मान्सूननं मोठी वाटचाल केलेली आहे. बराच भाग त्याने व्यापलेला असून त्याचा पुढील प्रवास देखील आता वेगानं होणार आहे. शेतकऱ्यांना चांगला पाऊस झाल्यावर पेरणी करावी. कोकणात अधिक पाऊस असल्यानं भाताचे उत्पादन चांगले होईल, पण मराठवाड्यात कमी पाऊस असल्यानं कमी पाण्यात होणारी पिके लावावीत. कमी पाण्यातही चांगले उत्पन्न देतील अशा पिकांचे वाण तयार करणं आवश्यक असल्याचे मत ज्येष्ठ कृषी हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी व्यक्त केले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.